अस्सलाम वालेकुम. मी शब्बीर हुसेन शेख, अल्पसंख्याक समिती संस्थापक अध्यक्ष, आज आपल्यासमोर लाईव्ह आलो आहे आणि त्या लाईव्ह येण्याच्या मागचे कारण असे आहे की आज विधानसभा निवडणूक ही तोंडावर आहे आणि अवघ्या इथून अवघे चार दिवस शिल्लक आहे. आजचा दिवस जर सोडला तर तीन दिवसानंतर मतदान करण्याची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे आणि नांदगाव ता नांदगाव मतदारसंघामध्ये असा गोंधळ झाला आहे की चार उमेदवारांचे नाव घेतले जात आहे आणि ते चार उमेदवारामधून एक निवडणार एक उमेदवार निवडून येणार आहे अशी चर्चा चालू आहे. मात्र अजून नांदगाव मतदारसंघातील मतदार राजा हा एका विचाराचा ठाम झालेला नाही आहे का त्याला मतदान कोणाला करायचं आहे. कधी असं ऐकायला मिळतं की रनिंग आमदार सुहास अण्णा कांदे हेच निवडून येतील, तर कधी असं वाटतं की महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश धात्रक हे निवडून येत नांदगाव मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवतील, किंवा कधी असं लक्षात येतं की समीर भुजबळांनी जी घोषणा केली भयमुक्त नांदगाव प्रगत नांदगाव, या घोषणामुळे नागरिक त्यांचे त्यांचे प्र त्यांच्याकडे प्रवृत्त होऊन त्यांच्याकडे वळले आहे आणि त्यांनाच मतदान करणार आहे आणि त्यांनाच निवडून घेऊन येणार आहे. तर कधी असं वाटतं मराठा महासंघाचे डॉक्टर रोहन बोरसे हे आरक्षण मुद्द्यामुळे निवडूनच येतील असं लक्षात येतं आणि नांदगाव तालुक्यामध्ये ही चर्चा चालू आहे आणि मतदार राजा हा अजून एका उमेदवारावर पूर्ण असा ठाम झालेला नाही आहे आणि तो गोंधळात पडला आहे आणि गोंधळून गेला आहे. तर नांदगाव तालुक्यामध्ये अशी समस्या झाली आहे, असं ऐकायला मिळत आहे की मतदान करावे तर कोणाला करावे, निवडून आणावे तर कोणाला आणावे, किंवा याला मतदान दिल्यानंतर तो पडून जाईल किंवा त्याला मतदान दिल्यानंतर हा पडून जाईल. आणि ह्याच विचारात नांदगाव मतदारसंघातील मतदार राजा हा अक्षरशः गोंधळून गेला आहे की मतदान करावे तरी कोणाला. तर मी जे सूचना करण्यासाठी आलो आहे, मला अशी सूचना करायची आहे की या अगोदरसुद्धा नांदगाव मतदारसंघातील नागरिकांनी, मतदार राजाने आपल्या विचारातला उमेदवार हा खरोखर अक्षरशः निवडून आणला आहे. तर आत्ताही या चार उमेदवाराचा विचार न करता आपल्या विचार संकल्पनेतील आपल्याला आवडणारा कोणता उमेदवार आहे त्याबाबतच फक्त विचार करावे. कुठल्याही चर्चेवर, अफवेवर किंवा कोणाच्या बोलण्यावर विचार न करता, माझ्यासुद्धा बोलण्यावर विचार न करता आपण एका उमेदवाराबद्दल ठाम विचार करावे की हा उमेदवार योग्य असेल की नाही.
आपण याला मतदान दिले पाहिजे की नाही, किंवा आपण याला मतदान दिल्यानंतर हा काय करेल किंवा काय नाही करणार, किंवा आप आपल्या नांदगाव तालुक्याचा विकास होणार की नाही होणार, असंच काहीतरी त्याच एकाच उमेदवाराबद्दल विचार करून त्या उमेदवाराला ठाम मतदान करण्याचा निर्णय घ्यावा. कुठल्याही कोणाच्याही बोलण्यात न येता आपण त्यालाच मतदान करावा, तेव्हाच आपण आपल्या विचारावर ठाम होऊ शकतात. नाहीतर शेवटच्या दिवसापर्यंत मतदान करण्याच्या प्रक्रियेपर्यंत आपण आपल्या विचारातला उमेदवार निवडू शकत नाही. म्हणून आजच विचार करा, आपल्याला कुठल्या उमेदवाराला निवडून घेऊन यायचं आहे आणि त्याला आपल्या मनात <coughs> मनात ठेवून वीस तारखेला त्याच्याच नावाचं योग्य बटन बघून, त्याचा नित्याची निशाणी बघून त्यालाच मतदान करावा आणि त्यालाच निवडून आणावा, एवढंच मला सांगायचं होतं. सलाम अलैकुम.